आ, केवढी मोठी हे गर्दी, एवढी मोठी गर्दी पाहून माया जीव कसा का धकर धकर करते बाई. पण सांगू का तुम्हाला, याच्यापेक्षा ना गर्दी त्या दारूच्या दुकानावर आणि त्या जुव्याच्या अड्ड्यावर राहते. पाय ना कसा तो सरंग सांड्या जाते, ढोकलो ढोकलोच बाई. अशाच लोकांनी माग कोरोनामध्ये मोठी बंब पसरवली व मोठी बंब पसरवली. तर का म्हणे माहित आहे का, दारू पिल्याने कोरोना नाही होत म्हणून बाकीचे प्यायला लागले होते. पित होते ते पक्केच प्यायला लागले बाई. आणि माझाही नवरा एक पितोच होता बाई. मी माझ्या नवऱ्याला म्हणलं, अजी मला कमरपट्टा घेऊन देता का? माझा नवरा म्हणला, हो ठीक आहे. मला मोठा साजरा लागला, मला मोठा साजरा लागला. तुम्हाला माहित आहे का माझा नवरा कसा कमरपट्टा घेऊन दिला? बघा असा घेऊन दिला, बघा असा घेऊन दिला. तर मला काय म्हणते, डॉक्टरची बायको कोण डॉक्टरीन, कलेक्टरची बायको कोण कलेक्टरीन, मास्तरची बायको कोण मास्तरीन. तर सांगा बरं, बेवड्याची बायको कोण? एकदम बरोबर. तसाच मी या सरंग सांड्याच्या पूर्ण गावभर हिंडली बाई, मला काही भेटलाच नाही. मी पहिले पळसगावला शिकत होतो तेव्हा नाही का मला पोरं दिसले तर अशी अशी लाईन मारो बाई. हे गोष्ट माझ्या बापाले माहीत झाली. माझा बाप या माणसाशी लग्न करून दिला. लग्न बिगन मस्त जुळला, वरात बिरात येत होती. आता मी मस्त साधी लिपस्टिक बिपिस्टिक मस्त लावलं, सलापीवर गेलो. बाप्पा बाप्पा पाहतो तरी आता मस्त दारू ढोकसून धिंगाणा चालला होता. आणि माझ्यासाठी एक गाणा बनवला होता, सट पुनवेची रात आज आली या वरात, धडधड काळ जात माझ्या माईनं. मी त्याचं पूर्ण फरफरण पाहून घेतलं बाई. आणि तुम्हाला माहितच आहे मी किती हुशार होतो, हाय का नाही? मग नाही का मी त्याच्यासाठी एक गाणं बनवलं, आली दारुड्याची रात आज आली या वरात माझ्या माईनं, अशी बनवली बाई. माझा भाऊजी का म्हणते, वहिनी एक उकाना घ्या ना. आता माझा नवीन नवीन लगन, नवीन नवीन नवरा, मला मोठी लाज लागे व मला मोठी लाज लागे. पण आता भाऊजी म्हणून घेऊनच टाकलो. घे घमेल्यात घमेला घमेल्यात घमेला घमेल्यात बनवला चिवडा. चांगला नवरा भेटला पाहिजे म्हणून लगन केला उगाच, पण हा तर भेटला पक्काच बेवडा बाई, पक्काच बेवडा. आता माझे नव्याचे नऊ दिवस माझे मोठे साजरे गेले हो, मोठे साजरे गेले. पण नाही का आता मग हळूहळू या माणसाने रंग दाखवायचा सुरुवात केली. मला मस्त झोडे व मस्त झोडे. त्याची माय त्याला सांभाळली नसेल ना, त्याला मी बापू बापू म्हणून समजत. माझा केस नाही. एक दिवस दारूच्या दुकानातून त्याला ठेचत ठेचत आणली बाई. दुसऱ्या दिवशी सिद्धाच बनला. म्हणून सांगतो माझ्या पळसगाववासियांना, जाणत्यावर पोट्ट्यांना, दारू पिऊ नका, नाहीतर तुमची बायको अशीच आणि माझ्या मायबापांना तुम्हाला सांगते, आमचं लग्न करताना त्याच्या.